नमस्कार. मावळ तालुक्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती की तरुणीने आत्महत्या केली. या आत्महत्येला आज तेरा दिवस होतोय. तेरा दिवस होऊनही या गुन्ह्यातील जो आरोपी असलेला पोलीस अद्यापही अटक झालेला नाही. तर या संदर्भात रक्षकच झाले भक्षक अशी ही घटना दिसते. यामध्ये ही जी तरुणी आहे, या तरुणीला आत्महत्येस प्रवृत्त करणारे जे तीन आरोपी आहेत, तीन आरोपीपैकी दोन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब याचा तपास करत आहेत. तर या ठिकाणी फिर्यादी आहेत, फिर्यादीला आरोपीकडनं जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही फिर्यादीकडनं जाणून घेत आहोत. तर ही घटना जी आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला दुपारी दोनच्या दरम्यान घडली होती. त्यानंतर या ठिकाणी सव्वीस तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर प्रत्यक्षात फिर्यादीकडनं जाणून घेतोय. काय नाव आणि काय सांगाल?
ह्या केसमध्ये तीन आरोपी असून एक आरोपी खुना खुनाच्या ह्याच्यामध्ये आहे, तर दुसरा आरोपी राजकीय वरिष्ठ नेत्याचा नातू असून, तर तिसरा पोलीस पोलीस म्हणून काम करत असतानाही तो आज मा आम्हाला घर घरी येऊन प धमक्या देत आहे फोनवरनं. आणि आज आम्ही कुणाच्या जीवावरती आज शांत बसायचं? सगळे आज रक्षकच झाले आहेत भक्षक आम्हाला. आज आम्ही पोलिसांच्याकडे वारंवार कंप्लेंट करत आहोत, तरीही आज पोलीस गुन्हेगार आहे तो, पोलिसांना अजून तेरा दिवस उलटून गेले तरीही मिळाला नाही अजून तो. तरी न्याय आम्हाला सगळ्या कुटुंबाला मिळाला पाहिजे. आज आमच्याकडे मुलं आहेत, मुली आहेत, सगळ्यांना उद्या आज जनता आहे, एवढ्या जनतेमध्ये माणूस हा धमक्या देत आहे. आणि परत दुसरं की
घर तुमचं शेतात
आमचं शेत हे शेतामध्ये घर आहे लांब, आणि आज एवढे तेरा दिवस होऊन गेले तरीही त्यांना आरोपी मिळत नाहीये पोलीस. प्राण येवले.
आहे, काय सांगाल?
तिन्ही पण आरोपी सूत्रधार आहेत, हे एकमेकांचे चांगले मित्र आहेत. यांनी कट रचून माझ्या मुलीला ब्लॅकमेलिंग किंवा तिला टॉर्चर करणे किंवा तिला मानसिक छळ करणे ह्या त्रासाला कंटाळूनच तिने आत्महत्या केली. नाहीतर ती पूर्ण एज्युकेटेड आणि हुशार मुलगी होती, शिक्षणात हुशार, सगळ्या बाबतीत हुशार होती ती. पण तिला हा कट रचलेला आहे त्यांनी, त्यामुळे त्यांना मोठ्यातली मोठा गुन्हा म्हणजे शिक्षा खूप मोठी व्हायला पाहिजे. नाहीतर उद्या हे नराधम सुटले तर ब- पोरींना घरातनं ओढून नेतील हे बाहेर. म्हणून यांना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे चांगली.
पोलीस असलेला आरोपी अटक
पोलीस असलेला आरो आरोपी आहे जो प्राण येवले, हे पोलीस एक राजकारणी आणि एक गुन्हेगार जो अडीच वर्ष खुनाच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये सुटून आलेले, म्हणजे हे गुन्हेगार प्रवृत्तीचीच मुलं होती ही आणि क्रिमिनल माइंडच होतं यांचं. त्यामुळे त्यांनी हे क्रिमिनल माइंड यूज करूनच माझ्या मुलीचा छळ केलाय आणि त्यामुळे तिच्यावर ही वेळ आलेली आहे आज.
त्यामुळे त्यांना लवकरात लवकर पकडावे. आज तेरा दिवस झाले तरी तो पोलीस आरोपी तिथून पोलीस चौकीतनं पळून गेलेला आहे.
अ, काय नाव काय सांगाल?
एक मिनिट.
बरं, तुम्ही आजी आहात, काय घडलं तुमच्या नातीसोबत, काय तुमची मागणी?
आता माझी मागणी अशी आहे, हे तीन आरोपी आहेत, प्राण येवले हा तो पोलीस आहे आणि त्याच्यावर इतके गुन्हे आहेत, त्याच्यावर इतक्या मुलींचा छळ केलाय त्यांनी आणि त्याच्यामुळं दोन मुलींनी आत्महत्या सुद्धा निगडीला केल्यात. आणि ह्यो जो अनिल ढोऱ्याचा मुलगा आहे, काय त्याचं नाव, अभिषेक, तो तर ह्या गावाची पक्की कीड आहे, इतका घाण किडा आहे, उकरड्यातला तरी बरा आहे. यांनी सुद्धा इतका लोकांना त्रास दिलाय, लोकांच्या मुलींना. आणि ह्यो दुसरा देशमुख, हे तिघ मित्र आहेत, एक एक एकमेकाला मिळलेले आहेत तिघे मित्र.
कुणाचा गुन्हा?
आणि ह्या देशमुखाने माझ्या मुलीला त्रास दिलेला ह्या तिघा मिळून शनी, म्हणून माझी मुलगी इथपर्यंत गेली बघा, नात माझी. नाही तर ती आहे ना इतकी हुशार होती, हा पाऊल तिने उचललाच नसता. आणि त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे. महाराजांच्या राज्यात कसं होतं, शिवाजी महाराजांच्या राज्यात यांचा चौरंग करून ठेवायचा, यांना शिक्षा तर नाहीच पण असे सडत मेले पाहिजे. आणि आज माझ्या नातीवर जी वेळ आली ते इतर कोणावर यायला नकोय, माझी हीच अपेक्षा आहे एवढी.
काय सांगायचं?
हे खुलेआम गावामध्ये ड्रग्सचा व्यापार करत आहे, एम डी विकत आहेत हे तिघही. तुम्ही चौकशी केली असेल तर सगळ्यांनी, पोलिसांनी पण कठोर चौकशी करत आहेत, ही पाहून घ्यावा तुम्ही, सगळ्या गावाला माहिती आहे हे काय करत आहेत तिन्ही गुण आरोपी. आणि डान्स बारला जाणे यांचा ही प्रवृत्ती यांची, ही रात्रीच रात्रभर इकडे तिकडे फिरतात, विकृत वृत्तीचे तिन्ही गुन्हेगार आहेत.
तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनची काय आवश्यकता?
यांना कधीही घरी आलं तर ह्या चौकात बसलेली असायची ही मुलं.
आम्हाला पोलीस प्रोटेक्शन यांनी द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
आणि आम्ही बघ इथं रस्त्याला येताना इथं रोडला शाळेपाशी हे भाडखाव तिथे कधी अधून मधून दिसतात किंवा त्या वरच्या चौकात दिसतात. अगदी यांचा तिघांचा कट आहे आणि याच्या पाठीमागं अजून मुलं आहेत दुसरी. तर ही अशी वेळ पुन्हा यायला नको आणि यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
बरं, बावीस वर्षीय तरुणीला आत्महत्येस प्रवृत्त कर करणारे जे आरोपी आहेत, यामध्ये जे तीन आरोपी आहेत, एक राजकीय पक्षाच्या नेत्याचा नातू आहे, एक खुनातील गुन्हेगार आहे आणि एक पोलीसच आरोपी आहे. आणि या कुटुंबांनी पोलीस प्रशासनाकडे संरक्षणाची मागणी केलेली आहे. आज या घटनेला होऊन तेरा दिवस झालेले आहेत. पोलीस असलेला आरोपी प्राण येवले पोलिसांना सापडत नाही. याबद्दल भोसले कुटुंबियांनी मागणी केलेली आहे की या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा दिली तरच त्यांच्या मुलीच्या आत्म्याला शांती लाभन असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. बघूयात पोलीस प्रशासन आरोपीला केव्हा अटक करतात. आणि भोसले कुटुंबियांचं घर हे शेतामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळावं अशी मागणी होत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.